श्री swami samarth. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण कोणत्या आई-वडिलांच्या पोटी सतत दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. श्री swami samarth असं म्हणतात की जीवनात केलेलं चांगलं वाईट कर्म कित्येक जन्मापर्यंत आपला पिच्छा सोडत नाही. तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवा अगर नका ठेवू, परंतु ही सत्य परिस्थिती आहे. आपल्याला जे काही मिळालं आहे ते सर्व आपल्या कर्माचे फळ आहे आणि जे काही भोगावं लागणार आहे ते सुद्धा आपल्या वाईट कर्माचंच फळ आहे. ही सर्व गोष्ट मी तुम्हाला एका कथेमार्फत समजावते. या कथेमार्फत तुम्हाला समजेल की मनुष्याला त्याच्या कर्माचे भोग कशा प्रकारे भोगावे लागतात, कोणत्या घरात दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो. मैत्रिणींनो, ही कथा जुनी आहे. एका गावामध्ये मोती आणि हिरा नावाचे दोन कुत्रे राहत होते. दोघांमध्येही खूप घट्ट मैत्री होती. ते नेहमी एकमेकांसोबतच राहायचे. एके दिवशी मोती हिऱ्याला म्हणाला, माहीत नाही आपण मागील जन्मात कोणते वाईट कर्म केले आहे ज्यामुळे आपल्याला हा कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. हिरा म्हणाला, हो मित्रा, या शरीरात राहून आपल्याला ना धड खाण्यापिण्याचं सुख आहे ना आपल्याला मानसन्मान आहे. साधं अन्न मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला खूपच मेहनत करावी लागते आणि इतकं सर्व करूनही कधीकधी आपल्याला उपाशीच राहावं लागतं. जरी कोणाच्या घराची राखणदारी करून एक भाकरी मिळवली तरीसुद्धा ती भाकरी इज्जतीची नसते. त्याचबरोबर आपला मृत्यूसुद्धा खूप वाईट प्रकारे होतो. लोक आपल्या मृत्यूचे उदाहरण देतात की तू कुत्र्यासारखा मरशील. राहण्यासाठी सुद्धा आपल्याकडे योग्य असती नाही. थंडी, गरमी, वर्षा या ऋतूंमध्ये आपल्याला गल्लोगल्ली किंवा जंगलामध्ये फिरावं लागतं. आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य तर अन्य पशुपक्ष्यांचं सुद्धा आहे. नीट राहायला जागासुद्धा नाही आपल्याला. कमीत कमी त्यांच्याकडे स्वतःचे घर तरी आहे. छोट्या छोट्या चिमण्यासुद्धा स्वतःचे घरटे बनवतात आणि त्यामध्ये आरामात राहतात. जंगली प्राणीसुद्धा त्यांच्यासाठी गुहा बनवतात. परंतु आपण बघ ना, आपण इकडे तिकडे भटकत राहतो. आपण नेहमी मनुष्यावर निर्भर राहून जगत असतो आणि म्हणूनच आपल्याला योग्य तो मानसन्मान मिळत नाही, कारण आपण दुसऱ्यांवरती अवलंबून आहे. विद्वान लोक नेहमीच म्हणतात की परक्याच्या घरात राहणे आणि दुसऱ्याच्या भाग्यावर आपलं जीवन निर्भर करणे सर्वात मोठी आणि त्रासदायक गोष्ट आहे. आपण स्वतंत्र राहून कोणतेही काम करू शकत नाही आणि हीच आपल्या सर्व कुत्र्यांची मोठी कमजोरी आहे. बघ, आपण नेहमी दुसऱ्यांच्या घरात राहू इच्छित असतो आणि दुसऱ्याचाच उपकारावर जगत देखील असतो. या सर्वांमुळे घडतं आपल्यालाही भलेही जेवण मिळत असेल, परंतु ते इज्जतीचं मिळत नाही. जर आपण आत्मनिर्भर असतो तर आपला सुद्धा या समाजात मान सन्मान असला असता. मोती म्हणाला, मित्रा, तू अगदी बरोबर म्हणत आहेस. थोडीफार इज्जत जरी आपण कमावली तरीसुद्धा आपला या समाजात मान सन्मान असला असता. मोती म्हणाला, मित्रा, तू अगदी बरोबर म्हणत आहे. थोडीफार इच्छा आणि बघ ना, आपल्या आपल्यामध्येच एकता नाही आहे, आपलेच आपल्याला चावत असतात. असा जन्म मिळाल्यामुळे मला पश्चाताप वाटत आहे. हे मित्रा, आता आपण तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आपले येणारे पुढचे जन्म सुधारले पाहिजेत आणि या श्वान शरीराचा त्याग करायला हवा. हिराला सुद्धा त्या मित्राचं म्हणणं पटलं. मैत्रिणींनो, आता ते दोघे कुत्रे तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. बघा, त्यांना रस्ता तर ठाऊक नव्हता, परंतु देवाचे नामस्मरण करून ते पुढे पुढे चालले होते. कारण म्हणतात ना की बलवानासाठी कोणतेही काम कठीण नसते, परिश्रमासाठी कोणतेही स्थान दूर नसते आणि विद्वानांसाठी कोणतीही जागा विदेशी नसते आणि गोड बोलणाऱ्याला कोणीही परकं नसतं. आता हिरा आणि मोती दोघेही मित्र तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. चालता चालता संध्याकाळ झाली. त्यामुळे एका गावात एका झाडाच्या खाली ते थांबले. त्या दोघांनाही जोरात भूक लागली होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की शेजारीच एक उसाचा मळा होता, ज्यामध्ये खूपच उंदरे होती. मोठे मोठे उंदीर पाहून मोतीच्या तोंडाला पाणी सुटले. तो म्हणू लागला, हे मित्रा, भुकेने माझे हाल हाल झाले आहेत. समोरच्या उसाच्या मळ्यात आपलं अन्न आपली वाट पाहत आहे. जर तू म्हणत असशील तर आपण त्या मळ्यात जाऊन 2-3 उंदीर पकडून चांगला नाश्ता करूयात. हिरा म्हणाला, तू हे काय म्हणत आहेस? आपण दोघेही शिकारीसाठी नाही निघालोत, आपण तीर्थयात्रा करण्यासाठी निघालो आहोत. आणि आपण जेव्हापर्यंत तीर्थयात्रेचे भ्रमण करत आहोत तेव्हापर्यंत आपण कोणत्याही जीवाला मारणे तर दूरच, आपण मारण्याचा विचार देखील करू शकत नाही. आणि जर आपण असं केलं तर आपल्याला तीर्थाचं काहीच फळ प्राप्त होणार नाही आणि उलट आपल्याला पापसुद्धा लागू शकते. आपण या वेळेला शाकाहारी भोजनच खायला हवे. मोती म्हणाला, मित्रा, शाकाहारी भोजन तर आपल्याला आत्ता गावात गेल्यावरच मिळेल. आपण एक काम करूया, आपण या शेजारच्या गावात जाऊया आणि गावातच जे काही मिळेल तेच खाऊ आणि परत आपण या झाडाखालीच येऊ. तेव्हा हिरा म्हणाला, ठीक आहे, तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. आता हिरा आणि मोती दोघेही गावात पोहोचले. दोघेही गावात जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं अन्न शोधू लागले. हिरा नावाचा कुत्रा एका ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचला. ब्राह्मण भोजन करण्यासाठी बसणार होता. इकडे ब्राह्मणाने ते त्याच्या नवऱ्यासाठी जेवणाचे ताट वाढले होते. ब्राह्मणीने भोजन करण्यासाठी बसला तेव्हा त्याने सर्वात पहिला देवासाठी थोडं अन्न बाजूला काढले आणि इतक्यातच हिरा नावाच्या कुत्र्याने त्या ब्राह्मणाच्या ताटातून खाल्ले आणि त्याच्या ताटातून एक पुरी उचलून दरवाजाजवळ बसून खाऊ लागला की जेवणाच्या ताटामध्ये कुत्र्याने तोंड घातलं आहे. तेव्हा तो रामराम करत उठला. ब्राह्मण त्याच्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, हे भोजन तर या कुत्र्याने उष्ट केलं आहे. आता तू एक काम कर, या ताटामध्ये शिल्लक राहिलेलं सर्व भोजन त्याच कुत्र्याला देऊन टाक. असं वाटत आहे की हा कुत्रा खूपच उपाशी आहे आणि हा भोजन त्यासाठीच लिहिलेलं आहे. ब्राह्मणीला थोडं वाईट वाटलं, कारण तिने खूपच मेहनतीने अन्न शिजवलं होतं. परंतु प्राण्यांच्या बाबतीत तिच्या मनात सुद्धा प्रेम आणि आदर होता आणि म्हणूनच ब्राह्मणीने खूपच प्रेमाने त्या ताटातील सर्व भोजन त्या कुत्र्याला खाऊ घातले. खीर, पुरी अशा वेगवेगळ्या प्रकारांचा पंचपक्वानांचा स्वाद घेऊन हिरा नावाचा कुत्रा खूपच प्रसन्न झाला आणि त्याने ब्राह्मण आणि ब्राह्मणीला खूप शुभाशीर्वाद दिले आणि परत येऊन त्याच झाडाखाली बसून राहिला आणि त्याच्या मित्राची म्हणजेच मोतीची परत येण्याची वाट तो पाहू लागला. इकडे मोतीसुद्धा अन्नाचा शोध घेत गावाकडील एका शेठकडे पोहोचला. बघा, तो शेठसुद्धा त्याच्या घरात भोजन करण्यासाठीच बसत होता. इतक्यात मोतीने त्याच्या ताटात तोंड घातले आणि पुरी तोंडात घेऊन दरवाजाजवळ बसून खाऊ लागला. इकडे शेठला त्या कुत्र्याच्या ह्या वागण्यावर खूपच राग आला. क्रोधाने लालबुंद झाला. त्याने एक मोठी काठी घेतली आणि कुत्र्याच्या मागे जाऊन त्याच्या पाठी जोरात काठीचा खटका मारला. बिचारा मोती निश्चितपणे पुरी खात होता आणि जशी त्या शेठने त्याच्या पाठी ती काठी मारली तेव्हा त्या काठीचा फटका इतका जोरात होता की तो तिथेच बसून राहिला. त्याची कंबर पूर्णपणे तुटून गेली. तो तिथून सरपटत तिथून निघू लागला. मोतीने स्वप्नात सुद्धा या गोष्टीचा विचार केला नव्हता की असं काही होईल की एक पुरी खाल्ल्याबद्दल त्याला इतकी मोठी शिक्षा दिली जाईल, हे त्याला माहीत होतं. परंतु इतका निर्दयीसुद्धा हा माणूस असू शकतो हे त्या मोतीला माहीत नव्हतं. त्याची बरगडी तुटल्यामुळे आता मोतीला चालतासुद्धा येत नव्हते. इकडे त्याचा मित्र हिरा त्या झाडाखाली बसून त्याच्या मित्राची येण्याची वाट पाहत होता आणि तो विचार करू लागला, खूप वेळ झाला आहे, अजूनही माझा मित्र परत आला कसा नाही? तो कुठल्या संकटात तर सापडला नसेल? आणि हाच विचार करून हिरा मोतीला शोधण्यासाठी गावाच्या दिशेने निघाला. बघा, गावाच्या जवळ पोहोचताच त्याला त्याचा मित्र मोती दिसला, जो सरपटत कसंबसं गावाच्या बाहेर आला होता. त्याच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. तो त्याच्या दोन पायांच्या जोरावर सरपटत तिथपर्यंत कसा तरी पोहोचला होता. हिराणी मोतीची तुटलेली कंबर पाहिली आणि त्याला खूपच वाईट वाटलं. तो त्याला विचारू लागला, हे मित्रा, तुझी ही अवस्था कुठल्या पापी व्यक्तीने केली आहे? तेव्हा मोतीने रडत रडत त्या शेठच्या निर्दयी स्वभाव त्याच्या मित्राला हिराला सांगितला. शेठचा दुष्ट स्वभाव जाणल्यावर हिराला खूपच राग आला, परंतु तो सुद्धा काही करू शकत नव्हता, कारण तो एक मुका प्राणी होता. मोती म्हणाला, हे मित्रा, आता माझं जगणं आणि मरणं एकच झालं आहे. शेठनी माझी कंबर तोडली आहे, त्यामुळे मी आता तिथे तीर्थयात्रासुद्धा करू शकत नाही. आता या तुटलेल्या कमरेसोबत मी आणखीन जगू शकत नाही. मला तू इथून कसं तरी घेऊन चल आणि आता मला माझ्या प्राणाचा त्याग करायचा आहे. मित्राने हिरा मोतीला तिथून दूर नेलं आणि मोतीने एका नदीत उडी मारून त्याच्या प्राणाचा त्याग केला. हिराने सुद्धा त्याच्या मित्राबरोबर प्राणत्याग करण्याचा निश्चय केला. अशा प्रकारे ते दोन्ही कुत्रे नदीमध्ये उडी मारून त्या प्राणाचा त्याग करतात. तीर्थयात्रा करण्याच्या उद्देशाने ते निघाले होते. त्यामुळे देवाने त्यांचे सर्व पाप माफ केले होते आणि त्या दोघांनाही मनुष्य शरीरामध्ये पाठवण्याचा निश्चय केला. देवाच्या कृपेने हिराने त्याच ब्राह्मणाच्या घरात जन्म घेतला आणि मोतीने त्याच शेठच्या घरी जन्म घेतला. योगायोगाने दोघांच्या घरी दोघेही पहिलेच मूल होते. बघा, खूप काळानंतर शेठच्या घरात एका पुत्राचा जन्म झाला होता आणि हाच आनंद शेठ मी खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला. पूर्ण नगराला त्याने मेजवानी दिली. अजून त्या आनंदाला सुरुवात झाली होती की शेठला बातमी मिळाली की त्याला त्याची व्यापारामध्ये खूप मोठे नुकसान झाले आहे आणि त्याच्या गोदामाला आग लागली आहे. हे पाहून शेठला खूप मोठा धक्का बसला. अजून शेठ धक्क्यातून सावरला नव्हता की त्याच्या पत्नीला एक मोठा आजार झाला. शेती सर्व संपत्ती पत्नीच्या उपचारांमध्ये संपून गेली. इकडे हिराचे व मुलगा बघून ब्राह्मण जन्माला आला. हिरा नावाचा कुत्रा त्या ब्राह्मणाच्या घरी जन्माला आला. तेव्हा पुत्राचा जन्म झाल्यावर ब्राह्मणाला राजाच्या घरी मोठ्या पदावर नोकरी मिळाली. ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार राजाचा राज्यकारभार खूपच चांगल्या पद्धतीने चालू लागला. कोणतेही उत्तरात कुठल्याही कामात तो हरत नव्हता, कारण तो ब्राह्मण त्या राजाला खूप चांगली रणनीती बनवून द्यायचा. काही दिवसानंतर राजाने ब्राह्मणाला त्याचा प्रधानमंत्री घोषित केला. तो गरीब ब्राह्मण आता पूर्ण राज्याचा प्रधानमंत्री झाला होता. इकडे ब्राह्मणाचा तो मुलगा खूप मोठा विद्वान होत चालला होता आणि त्यांनी त्याच्या वडिलांचे नाव खूपच मोठे केले होते. इकडे शेठचा मुलगा मोठा झाल्यानंतर पूर्णपणे वाया गेला. तो शेठ जे काही उरलेलं धन होतं, जी काही संपत्ती होती, ती त्याने त्याच्या वाईट शोकामध्ये संपवून टाकली होती. शेठ त्याला काहीही म्हणायचा तेव्हा त्याचा मुलगा त्याला मारायचा आणि त्याला वाईट शब्द बोलायचा. एके दिवशी त्याने नशेमध्ये त्याच्या वडिलांना काठीने इतकं मारलं, इतकं मारलं की शेठची कंबर तुटली. आता बघा तर तो शेठ चालूसुद्धा शकत नव्हता. पूर्ण दिवस घरातच झोपून ती त्याच्या केलेल्या कुकर्माची शिक्षा भोगत होता. एके दिवशी शेठ त्याच्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, माहीत नाही आपण कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्या घरात हा असा पुत्र जन्माला आलेला आहे. असा मुलगा असण्यापेक्षा मला मुलगा नसलेलाच बरा. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, तुम्हाला आठवते का की तुम्ही एका कुत्र्याच्या पाठीत काठी मारून त्याची कंबर मोडली होती आणि कदाचित त्याच पापाची शिक्षा आपल्या दोघांनाही मिळत आहे. असे म्हणतात की आपल्या वाईट कर्माचं फळ म्हणजे आपल्याला चांगले वाईट संतान मिळतात. आपले पाप पुण्याचा आपल्या घरात मुलगा मुलगी बनून जन्म घेत असतात.
जर संतान सुख देणारी असेल तर ते चांगल्या कर्माचं फळ आहे आणि संतान दुःख देणारी असेल तर समजून जायचं की आपल्या वाईट कर्माचं फळ आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे तो शेठ त्याच्या कर्मांना आठवत रोजच्या रोज तडपडत होता. असे म्हणतात ना की जसं करावं तसं भरावं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामुळं मैत्रिणींनो, तुमचे कर्म चांगले करा, तुमचे सर्व चांगलेच होणार आहे. श्री swami samarth. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मित्रपरिवाराला ही कथा शेअर करायला विसरू नका. अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.